Hello friends, Riya's किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अठळांचा ठेचा. तर यासाठी आपल्या ज्या फणसाच्या बिया असतात त्यांना अठळं असं म्हणतात, तर त्याचाच आपण ठेचा करणार आहोत. तर यासाठी मी बिया असतात त्या भाजून घेणार आहे. त्या बिया आपल्याला छान अशा कडकडीत होईपर्यंत भाजायच्या आहेत. तर लो फ्लेमवरती मी 8 ते 10 मिनटं ह्या भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही यांची साल काढूनसुद्धा तुम्ही नंतर भाजू शकता. मी इथे सालीबरोबरच भाजून घेत आहे. तर बिया भाजून झालेल्या आहेत, आता मी थंड करायला ठेवत आहे. त्यानंतर त्याच्याबरोबर आपल्याला लागणारे साहित्य आहे. मी इथे 15 मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 20 लसणाच्या पाकळ्या, जिरं, मीठ चवीनुसार आणि तेल. इथे मी अठळांच्या सुद्धा साली काढून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. तर आता आपल्याला गरम तव्यावरतीच मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे मी ज्या पोपटी आपल्या हिरव्या मिरच्या असतात त्या यूज केलेल्या आहेत, पण ठेच्यामध्ये जर काळसर तिखट ज्या मिरच्या असतात त्या यूज केला तर ठेचा आणि खूप छान लागतो. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही त्या मिरच्यासुद्धा इथे यूज करू शकता. तर मिरच्या भाजायला ठेवलेल्या आहेत, तोपर्यंत आपण जे अठळे आहेत ते आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि मिरच्या लो फ्लेमवरती भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मिरच्यांचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये लसणीच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. लसूण टाकल्याच्या नंतर 4 ते 5 मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती. तुम्ही इथे सालीबरोबरही लसूण टाकू शकता, त्यामुळे चव छान येते ठेचाला. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी अठळांचा सुद्धा कुटून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला मिरची आणि लसूणच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि 1 टेबलस्पून जिरं हे व्यवस्थित फास्ट गॅसवरती 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे, नंतरच जिरा टाकून घ्यायचा आहे आणि 2 मिनटं फास्ट गॅसवरती परतवून घेऊन आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे ठेचलेलं अठळे आहे ते टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठेच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर आणि कांदासुद्धा यूज करू शकता, पण त्याच्याशिवायही खूप छान टेस्टी लागते. सो फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर आता मी हे सर्व खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. तर मी खलबत्त्यामध्ये ठेचा ठेचून घेतलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने माझा अठळांचा जो ठेचा आहे तो रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खा, तुम्हाला नक्की आवडेल. बाय बाय, पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. Thank you.